Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
साहेब दिवाळी आता काय आता दिवाळी ही काय दिवाळी आता काय तेल ना बिल हान माझ्या गुळवणी म्हणले.
कशी? हा हा हा
आता काय आहे साहेब, अवघड आहे शेतकऱ्याचं. बाकीचे तर चांगलं आहे नोकर वर्गाचं, पण आमचं शेतकऱ्याचं काही खरंच नाही.
हम्म. फक्त नोकर वर्गाचाच चांगला आहे का?
हा नाही तर काय आमचं हे बघितलं की पाण्यात तळा गेलं आणि कुणी ह्याच्याकडे लक्ष देणार साहेब.
हम्म.
कसं आहे सगळं लुटारू जग निघालं, आमची किंमतच नाही शेतकऱ्याची कुठेच
कशामुळं?
आहे की अशा नुकसानीमुळं.
मराठवाड्यात देखील अशीच परिस्थिती आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. आपण पाहू शकतात कशा पद्धतीनं शेतकऱ्याचं पीक जे आहे ती पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहे. कारण शेतकऱ्यांशी या अगोदर चर्चा देखील केलेली होती, कारण आता हे जे पीक आहे हे आता शेतकऱ्यांच्या कुठल्याही कामाला येणार नाही. आणि विशेष म्हणजे हे जे पाणी आहे हे 2 महिन्याच्या अधिक काळ आता हे पाणी ओसरणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला जे येणारं पीक आहे ते घेता देखील येणार नाही. आणि आता एक महिन्यावरच आता दिवाळीचा सण देखील आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी गोड होणार की नाही होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आपण काही शेतकऱ्यांसोबत चर्चा देखील करणार आहेत. मला सांगा बाबा, किती एकर जमिनीमध्ये काय पेरणी होती आणि सध्या अशी परिस्थिती आहे?
मला नाही बोलतो.
हा बोला, सांगा तुमचं काय आहे ते. हा काय आता सध्या अतिवृष्टीने गुडघाभर पाण्यामध्ये आपण
आपलं सांगा कशी अडचण आहे? काय अडचण आहे आम्हाला? का सोयाबीनला भाव नाही येत तर हा काय आलं हे काय विकावं तरी काय, हा काय खाऊ?
हम्म हम्म
हा कर्ज माफ म्हणला, कर्ज माफ नाही, काय नाही.
हम्म हम्म
हा काय खावं आम्ही?
हम्म
हा
आता पुढचं पीक घेता येणार आहे का तुम्हाला?
आता कसं घ्यावं, कसं घ्यावं हे पीक?
हम्म
हा पाणी जर गुडघ्या इतकाले आता आहे तर पाणी कवा हटावं कवा आणि पीक घेऊ कवा? हा
आणखीन काय आपल्यासोबत शेतकरी आहेत, वयोवृद्ध शेतकरी आहेत, हे देखील गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये माझ्यासोबत उभा आहे. मला सांगा बाबा, पेरणी झालेली आहे, ह्या वर्षी चांगला पाऊस देखील सुरुवातीला झालेला होता, मात्र नंतर अतिवृष्टीनं आता हे सगळं पीक आहे ते पाण्यामध्ये गेलेलं आहे.
सगळं गेलं सर, मग 80-90% सगळंच गेलं पिकन.
हा हा हम्म
काय काय येणार आता? अवघड आहे मोठे शेतकऱ्याला, अवघड.
काय मागणी असणार आहे?
काय काय ते नुकसान भरपाई द्यायला पाहिजे सरकारनं. सरकारनं नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
पंचनाम्याला कोणी आलंय का आतापर्यंत?
कोणी ना.
कोण नाही झाले, कोण नाही झाले, कोण नाही झाले. यायला पाहिजे तलाठी साहेबांनी, आले नाही. अवघड आहे शेतकऱ्याचं.
आणखीन काही शेतकऱ्यांशी आपण जाणून घेऊयात नेमकी काय त्यांची परिस्थिती आहे आणि आता हे सगळे सध्या पाण्यामध्ये उभं आहेत. मला सांगा, कधी पेरलेलं होतं, अगोदरची काय परिस्थिती होती, आता इथून पुढे काय परिस्थिती असणार?
तसं पाहता ह्या पेरण्या दोन टप्प्यात झालेल्या आहेत. पहिल्यांदा पुऱ्या पावसावर काही शेतकऱ्यांनी पेरलेलं आहे, त्यानंतर परत एक 15-20 दिवसाच्या फरकानं पेरलेलं आहे आणि आता समजा नगदी सोयाबीन काढायला आलेला आहे काही ठिकाणी आणि काही ठिकाणी आणखीन 15 दिवसाचा अवकाश आहे. परंतु हे वातावरण पाहता आणि आता आपण तुम्ही सर थांबलेले आहेत, सर्वजण पाहतात की आता आपण गुडघ्यावर पाण्यात आहेत. म्हणजे आता हे सोयाबीन काढायला जर आलेलं असेल, काढायला आलेलं आहे आणि काढायला आलेलं असताना हे कधी काढायचं? आता किमान एक 4 दिवसात ते 5 दिवसात सोयाबीन काढायचं आहे आणि त्यानंतर वेळ निघून गेल्यानंतर शेंगा फुटतात आणि आता काढायचं म्हणलं तर गुडघाभर पाणी आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या हातात काय पडणार आहे? हाही महत्त्वाचा विषय. आणि यानंतरचं पीक घ्यायचं म्हटलं तर आणखीन एक 1.5 ते 2 1.5 महिना तरी वापसा होणार नाही, कारण गुडघ्याभर पाण्यात एवढ्या लवकर वापसा होत नाही आणि प्रत्येक ठिकाणी पाऊसच असल्यामुळं कुठूनच जायला त्याला संधी नाही पाण्याला, त्यामुळं पुढच्या पिकाचं सुद्धा नियोजन ढासळणार आहे.
म्हणजे किती नुकसान आहे शेतकऱ्यांचं?
जवळपास 70-80% तर 100% नुकसान आहे आणि हातात किती पडेल हेही सांगता येत नाही, कारण आणखीन पावसाचा आकार तुम्ही पाहिला, तुम्ही आता उभारलेले आहेत, वर आभाळ आहेच, पाऊस तर 100% आज पडणारच आहे आणि रोजच पडायलेला आहे. आणि हे काढायचं कसं, ठेवायचं कुठं, गोळा करायचं कसं, हेच बी सांगा ना तुम्ही, खूप अडचणी आहे.
नाही, आता बघितलं तर शेंगा देखील पूर्ण जीर्ण झाल्यात, कारण त्याच्यात काहीच राहिलं नाही ना आता.
नाही, तुम्हाला इकडे हे दाखवतो सर, हे एक झाड आहे, हे झाड, ह्याला किती शेंगा आहेत? ह्याला एकही शेंग भरलेली असेल तर दाखवा मला, एकही शेंग. आणि खाली तर जेवढ्या शेंगा होत्या तेवढ्या बुरशीमुळे सगळ्या नासून गेलेल्या आहेत, वर एकही शेंग भरायचं नाही, अवस्था, दाना नाही. म्हणजे हे फक्त कशामुळे? अतिरिक्त पाण्यामुळे, कमी अपुऱ्या सूर्यप्रकाशामुळे आहे. ठीक आहे, आमच्याकडं पूर येत नाही, नदी नाही, याचा अर्थ असा नाही की जास्त आमच्या पाण्यात पाणी साचत नाही, पाणी तर साचणारच आहे. आणि त्याच्यामुळं तर शेंगा भरलेल्याच नाहीत, फुलपट आहेत सगळ्या शेंगा. हे कसं हे बघा, आणखी तुम्ही सरळ पाहू शकता, हे कोणतीही शेंग घ्या, कोणतीही जर भरलेली असेल तर मला दाखवा, कोणतीही शेंग घ्या, ह्याच्यात एका दुसरी शेंग तीन, एका दुसरं झाड, 10 झाडामागं 2-3 झाडं, जरा एक 10-20 शेंगाचे असतील, बाकी तर 2-4 शेंगा आणि बाकी तर काहीच नाही. अशी परिस्थिती, विदारक परिस्थिती आहे सर. आणि काढायला म्हणजे ठीक आहे, काही असलं आणि हे पाणी जरी निघून गेलं असतं तरी का 8-10 दिवसात काढून गोळा बरं ठेवायचं कुठे?
रानावरच ह्याच्यात तर हे करावं लागतं, कडेप्या टाकावं लागतात, आम्हाला डिगं घालावं लागतं. पण ठेवायचं कुठं आता? एवढ्याला गुडघ्यापड पाण्यात ठेवावं कुठं आम्ही याला? हे खूप मोठा प्रश्न आहे.
काय मागणी काय असणार आहे आता तुमची शासन स्तरावर?
शासन स्तरावरती शासन प्रयत्न करते, पण आमची मागणी आहे की आमचं महसूल मंडळ मला वाटतं वगळलेलं आहे.
अच्छा, कोणचं महसूल मंडळ आहे?
बर्दापूर महसूल मंडळात आम्ही येतो, हातोला गाव आहे आणि पूर्ण महसूल मंडळात सगळीकडे सर्व अति परळी विधानसभा क्षेत्र, परळी विधानसभा क्षेत्रामध्ये बर्दापूर महसूल मंडळाअंतर्गत हे हातोला हे गाव आहे.
आणि विधानसभा क्षेत्र? आता मला सांगा, तुम्ही तर आता चकित करण्यासारखंच बोललात, कारण एवढं मोठं नुकसान झालंय तुम्ही म्हणतात मंडळच वगळलं, कसं काय शक्य आहे?
पाहणी करायलाच कुणी आलं नाही, पाहणी करायला आली नाहीत.
हा,
आणि त्यांना इकडं आता आमच्या इकडं खरं म्हणजे नदी नाली नसल्यामुळे त्यांना वाटलं पूर आला नसेल, काही वाहून गेलं नसेल, परंतु जी परिस्थिती आहे ती समोर आहे आणि तुम्ही त्याला साक्षीदार आहे.
म्हणजे कन्फर्म आहे का की तुमचं हे महसूल मंडळातूनच वगळलेलं आहे?
हो, तशी तर पहिली माहिती आहे पहिल्या ह्याच्यानुसार, परंतु आता अतिरिक्त आणखीन पाऊस झालेला आहे आणि तेवढी काही मला जास्त माहिती नाही, परंतु आणखीन तरी काही तलाठी साहेब मॅडम जे कोणी असतील तरी आणखीन काही इकडे बांधावर आलेले नाहीत कोणी किंवा.
निश्चितच आता जे महसूल मंडळाविषयी त्यांनी बोललेलं होतं, कारण ते आपण बी बोलणं अनुचित नाही, कारण ते दस्तावेजावरती काय लिहिलेलं आहे, वगळलं आहे का नाही वगळलं आहे ते पुढचा भाग असणार आहे. मला सांगा, काय नुकसान झालंय गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये तुम्ही सोयाबीन सोबत?
आमचं सोयाबीन 7 जूनला मी पेरलेलं होतं. त्याच्यानंतर पण पेरणी झाल्याच्या नंतर एक 15 दिवसापासून सतत पाऊस पडत राहिलेला आहे, 2 दिवस आड करून किंवा 1 दिवस आड करून. असे नंतर मी गेलेल्या 8 दिवसापासून ह्या प्रशासनाच्या पाठीमागे आहे. आमच्या शेतात चालू जाऊन पंचनामा करा. मी फोटोही पाठवले होते, मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, नंतर महसूल खात्याचे मंडळ अधिकारी आणि तलाठी. तर तलाठी हे दररोज आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. मग मला असं वाटतंय आमचं बर्दापूर महसूल मंडळ वगळलं का काय या शासनाने? कारण बाकीचे पलीकडचं जे सातेबळ, कुंभेफळ, कानडी, ममदापूर त्या महसूल मंडळात तहसीलदार आदेश देतो, मग आमचा बर्दापूर महसूल मंडळ वगळतं का? ही मला अगोदर तहसीलदार साहेबांनी विचारावं लागेल. आमचा जो मी चर्चा आणखी केलेली नाही त्यांच्यासोबत, पण आता उद्या निश्चित करणार तुमच्या माध्यमातून.
तुम्ही काय चर्चा वगैरे केली का तहसीलदार?
हे आज फक्त दाखवतोय शासनाला, आणि जर उद्या नाही त्यांनी पंचनाम्याला पाठवलं कर्मचारी इथं, मला तर ते ज्यावेळेस मी तलाट्याला सकाळी बोललो, आमचा केंद्र म्हणून आहे इथं बर्दापूरला, त्याला बोललो तर ती सकाळी मला म्हणतो फॉर्म मी तुम्हाला पाठवलाय आणि त्याच्या सातबारा आणि बँक पासबुक आम्हाला आणून द्या. म्हणजे लोकसेवक ती आणि आम्ही शेतकरी, म्हणजे काम सांगतो आम्हाला
तो झाला प्रशासनाचा विषय. मला सांग, कोणी लोकप्रतिनिधी आलाय का तुमच्याकडे?
ना. आमच्याकडं लोकप्रतिनिधी न येण्याचं एक कारण आहे त्याला, कारण त्यांनाही बी ती न येण्याचं एक कारण म्हणजे कसं, त्यांना हे साहजिक आहे वाटणं बाबा या ठिकाणी नदी नाही किंवा कुठला मोठा वडा नाही, त्याच्यामुळे ते आले नसतील.
हे मला वाटतंय. पण प्रत्यक्षात त्यांना माहीत नाही की इथं खड्ड्यात लावणाच्या जमीन आहेत, इथं पाणी साठतंय, हे त्यांना माहितीच नाही. त्याच्यामुळे आपण त्यांनाही दोष देऊ शकत नाही. आता ही उद्या तुमच्या माध्यमातून माहिती जर त्यांना मिळाली तर येऊ शकतील ती.
बरं बरं, निश्चितच तुम्हालाही बोलायचं आहे, सांगा.
तर लोकप्रतिनिधी म्हणजे माननीय या विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय मुंडे साहेब, आमचे गावचे भूमिपुत्रच आहे जिल्हाध्यक्ष आबा राजेश्वरजी आबा किंवा बजरंगजी बाप्पा यांनी सुद्धा या परिस्थितीचा अहवाल घेतलेला आहे आणि प्रशासनाला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. परंतु आणखीन प्रशासन स्तरावर आणखीन काही हालचाली नाहीत आणि निश्चितच ते करतील, आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
बाबा, दिवाळी कशी होणार आहे तुमची? या अलीकडे जरा कशी?
काय दिवाळी ही झाली की साहेब, दिवाळी आता काय आता दिवाळी ही काय दिवाळी आता काय तेल ना बिल हान माझ्या गुळवणी म्हणजे आता काय आहे साहेब, अवघड आहे शेतकऱ्याचं.
हा हा हा
बाकीच्या तर चांगलं आहे नोकर वर्गाचं, पण आमचं शेतकऱ्याचं काही खरंच नाही.
फक्त नोकर वर्गाचाच चांगला आहे का?
हा नाही तर काय आमचं हे बघितलं की पाण्यात तळा गेलं आणि कुणी ह्याच्याकडे लक्ष देणं साहेब. कसं आहे, सगळं लुटारू जग निघालं, आमची किंमतच नाही शेतकऱ्याची कुठेच
कशामुळं?
आहे की अशा नुकसानीमुळं. आणि पुन्हा भाव नाही ह्याला. भाव बी असता तर आम्हाला काही वाटलं नसतं, पण भावच नाही घ्यायला.
मग काय सरकारनं काय केलं पाहिजे?
काय केलं सरकारनं आम्हाला दिलं पाहिजे मदत बिदत, काही तर केलं पाहिजे, नाही तर दिवाळी हान माझ्यात गुळवणी आहे की काय आहे आम्हाला.
निश्चितच आपण पाहू शकतो की हे जे आहेत ते सगळे बर्दापूर महसूल मंडळातले शेतकरी आहेत आणि या ठिकाणी कसे म्हणजे कुठल्याही प्रकारची नदी किंवा ओढा नाही, हे फक्त अतिवृष्टीचं पाणी आहे.
हा काहीच नाही इथं.
आणि तुम्हाला या अगोदर देखील मी दाखवलेलं आहे की अगदी गुडघाभर पाण्यामध्ये हे जे पूर्ण सोयाबीनचं पीक आहे ते आता तरंगताना दिसत आहे.
संपूर्ण मंडळ.
रोहिदास हातागळे, Mumbai Tak, हातोला, बीड.